न्यूरोफिजिशियन डॉ. शिरीष वळसंगकर हे मनाने खणकर होते. प्रशासकीय अधिकारी महिलेने ईमेल केला म्हणून आत्महत्या करतील इतके लेचेपेचेही ते नव्हते. त्यांच्या जवळच्याच एका नातेवाईकाकडून गेल्या 1.5 वर्षांपासून त्यांचे खच्चीकरण करण्यात येत होते. त्यांना पदोपदी अवमानित करण्यात येत होते. त्यांच्या शब्दाला त्यांच्या दवाखान्यात किंमत राहिली नव्हती. वयाने छोटी असलेली नातेवाईक व्यक्ती डॉ. शिरीष यांच्यावर 3 वेळा धावून गेली होती. एकदा गालावर डॅश डॅश हे सर्व ते सहन करत होते. ज्या व्यक्तीला त्यांनी प्रशासकीय पदापर्यंत पोहोचवले त्या मनीषा माने या सुद्धा त्या नातेवाईकाच्या हातातील बाहुली बनल्या होत्या. शुक्रवारी कडेलोट झाला आणि त्यांनी स्वतःला संपवले. याबाबतचे धागेदोरे डॉ. शिरीष यांनी शेवटच्या 1-2 दिवसात केलेल्या कॉल्समध्ये दडल्याची विश्वसनीय माहिती प्रसारमाध्यमांना मिळाली. डॉ. शिरीष यांचे अत्यंत विश्वासू नामांकित उद्योजकाकडे त्यांनी शेवटच्या 2 दिवसात फोन करून मन मोकळे केले होते. गेल्या काही महिन्यात डॉ. शिरीष यांनी जपलेले अनेक कर्मचारी नाईलाजाने सोडून जात होते. अनेक जण केवळ डॉ. शिरीष सरांच्या तोंडाकडे पाहून अपमान गिळून काम करत होते. हॉस्पिटलमधील काही कर्तृत्ववान व्यक्तींना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये सन्मानाची नोकरी मिळावी यासाठी डॉ. शिरीष सरांना पुढाकार घ्यावा लागला. हे सर्व त्यांना जड अंतःकरणाने करावे लागत होते. सध्या डॉ. शिरीष यांचे मोबाईल पोलिसांच्या ताब्यात आहे. त्यांच्या कॉल्स डिटेल्समधून खऱ्या गुन्हेगाराचे धागेदोरे मिळणारच असा विश्वास डॉक्टरांच्या अनेक निकटवर्तीयांनी प्रस्तुत प्रतिनिधींकडे व्यक्त केला आहे. दुसरीकडे अटकेतील मनीषा यांनीही आपल्या वकिलाला कॉल आणि चॅटिंग संदर्भातील माहिती दिली आहे. वळसंगकर कुटुंबातील काही सदस्यांसोबत झालेली चॅटिंग आणि फोनवर झालेले संभाषण याचा त्यात समावेश आहे. परंतु पोलिसांनी अद्याप दोघांच्याही मोबाईलची पडताळणी केली नसल्याचे सांगितले. डॉ. शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणी प्रशासकीय अधिकारी मनीषा माने यांना अटक झाल्यावर पोलीस तपासाला गती मिळाली आहे. पोलिसांनी पहिल्याच दिवशी मनीषा यांची 6 तास चौकशी केली. दरम्यान पोलिसांनी काल डॉ. वळसंगकर यांची सून सोनाली यांची चौकशी केल्याची माहिती मिळाली. चौकशीबाबत पोलिसांकडून गोपनीयता बाळगण्यात येत आहे. मंगळवारी सुनेची पुन्हा सखोल चौकशी होणार आहे अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. याआधी पोलिसांनी सुरुवातीला फिर्यादी डॉ. अश्विन यांच्याकडे प्राथमिक तपास केला. त्यानंतर डॉक्टरांच्या मुलीकडेही काहीसा तपास झाल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक तथा तपास अधिकारी अजित लकडे यांनी सांगितले.